झालेले आहे. शक्तितुऱ्याच्या या नियमानुसार बुवांना प्रश्नाची प्रत दिलेली आहे आणि आजचा प्रश्न हा असा आहे की जेव्हा झिमन बुवा श्रीकृष्णांनी नारदांना जेव्हा दर्शन दिलं, ते दर्शन वेगवेगळ्या रूपात दिलं, परंतु एकदा दर्शन देताना झिमन बुवा श्रीकृष्ण स्वारी हे एका मंत्राचा जप करत आहे, तर तो बुवा मंत्र कोणता आणि कलियुगामध्ये त्याचं रहस्य कोणतं हे सांगायचं आहे. बऱ्याच बुवांनी गायत्री मंत्र दिलेला आहे. गायत्री मंत्र कृपा करून झिमन बाबांना सांगायचं नाहीये. Hello hello hello. तर तो मंत्र कोणता या ठिकाणी झिमन बुवांनी सांगायचा आहे. हॅलो. अरे दत्ता तुझे किती सुंदर आकाश, अरे तुझा चंद्र हा सुंदर आणि सूर्य हा सुंदर. अरे बाबा, तुझ्यासाठी गाणं गातोय तरी तुझा सिटीत वाजतोय. आणि म्हणून तांत्रिक बिघाड आहे, डोंट वरी. पण बघ ना, सगळ्यांनी बंद केले की काय होत नाही, मी बंद केला की परत शिटी वाजते. हॅलो गावकरांनो, सगळं काढू नका आमचं. हा, तर या ठिकाणी पहिल्या बारीचं काय करू, दुसरा घेऊ काय? जीवनला एवढा बोललो तर तुझी शिटी वाजली, अजून तर बारी बाकी आहे माझी. मंत्र देतोय. वरचं खाली आणि खालचं वर लावून बघ ना एकदा. मधला थोडं वर कर दादा, थोडा बघ साऊंड थोडासा फक्त बस, पहिल्यासारखा दे. हॅलो, वासाडी आले. हॅलो.
नाही नाही, तू मशीनवर आपटू नकोस, होईल सगळं बरोबर, मला माहिती आहे सगळं. काय नाही, ही भूताटकी असते मध्ये मध्ये. हा चला, ह्याला प्रॉब्लेम आहे.
Hello hello.
चला चला, सुरुवात करतो. फक्त अरे दादा, माझा फक्त हलवू नकोस. हा बस. माझ्या माईकला काय हलवू नको असं बोलतोय. ए बाबा, तुला पण अशीच मजा करायची आहे? कुठं आहे कुठं तू? त्याला सांग, तिकडं वरती जर गेलास बाथरूमला तर तिकडे शेवाळे सगळं मी घसरलो, तू पण घसरशील सांग. हा बरं आहे ना सगळा? हा, आणि म्हणून चला थोडक्यात घेतोय. काय म्हणतोय की गुळाची चव ही या गाढवाला कधीच कळणार नाही. झिमन बुवाला बरेच सूर्यवाले भेटले, बरेच शक्तीवाले त्याला भेटले, परंतु तू बाय फेक, तुला काय फेकायला तू. हा, पण जसा आमच्यावर फेकशील त्याच्यावर पण फेक. हा, परंतु झिमन बुवाला माझी सवय चांगलीच माहिती आहे, मी वायफळ कधी गात नाही आणि ज्या काही शेरोशायरा मारतो त्याला मार्मिक आहे तो माझा अभ्यास आहे झिमन बुवा. फक्त आज तू सॅक्टिंग आणि फाक्टिंग कर, नाही तुला टेक्टिंग की नाही बघ मग आज मी पण. हा, आणि म्हणून की गुळाची चव ही गाढवाला कधीच कळणार नाही आणि माझ्या कुठल्याच गाण्याची तोड अहो तुम्हाला याच्याकडून मिळणार नाही. की कावळ्याने कितीही घेतली उडान, की कावळ्याने कितीही घेतली उडान, तरी त्याला घारीची सर ही येणार नाही. आणि या कुत्र्याचं शेपूट किती नळीत घाला, ते वाकडं राहील पण सरळ कधी होणार नाही.
विषय आहे झिमण बुवा, पहिला विषय समजवतो. जेव्हा हनुमंताला सुद्धा गर्व झाला होता आणि नवनाथांबरोबर जेव्हा युद्ध करायला गेला तेव्हा वायुदेव बघतायत आणि वायुदेव त्या युद्धामध्ये सामील होतात आणि वायुदेव जे काय करतात ते या ठिकाणी नवनाथ सांगत आहेत. बुवा, मी काय सांगत नाही, नवनाथ सांगत आहेत. बघा कसा घेतला विषय. मी तर आज बुवाला लालच करणार आहे. किती लाल व्हायचं ते झिमण बुवाच्या हातात आहे, बरोबर की नाही? हा, तर विषय कसा घेतोय बघा. हा, आता एकदम परफेक्ट आलाय. मी घेतोय तो मी ऐकतोय, मला काय इथं जायचं आहे. हा, आणि म्हणून माझ्या नादाला लागलास जर, असा त्याने खूप वेळा प्रयत्न केलाय, पण नंतर भावाला मी काय द्यायचं तो दिलाय. आणि म्हणून काय म्हणतोय मच्छिंद्रनाथ, काय म्हणतोय झिमण बुवा? माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. होय झिमण बुवा, अरे माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. एकदा विचार बापाला खर. आता म्हणतील माझा बाप काढला, परंतु त्या वाचनामध्ये तसा विषय आहे. काय म्हणतोय? माझ्या नादाला लागलास जर झिमण बुवा असा पडशील तोंडावर. अरे एकदा विचार बापाला खर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता. होय बुवा, अरे तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. तुझा ना रे बाबा तिकडं. हा, तिकडे वायुदेव मच्छिंद्रनाथाला माफी मागतात, ते शरण जातात, तेव्हा त्या हनुमंताचा जीव असतो. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणतोय? माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. माझ्या नादाला लागलास जर बुवा पडशील तोंडावर. एकदा विचार बापाला खरा. तुझा बाप सुद्धा येऊन होता माझ्या या पायावर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. झालेला गर्व वायुपुत्र हनुमंतास, आव्हान देऊन बघतोय रावणाचास. होणार होता त्याचा ऱ्हास तो हमखास, तेवढ्यात आले वायू देव ते पायास. कसं घडलं बुवा हे सारं, वाटे बापाला वाईट फार. कसं घडलं बुवा हे सारं, वाटे बापाला वाईट फार. माझा जरासं ध्यानात धर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. तुझा बाप सुद्धा येऊन रडत होता माझ्या या पायावर. माझ्या नादाला लागलास जर, बुवा पडशील तोंडावर. माझ्या नादाला लागलास जर, बुवा पडशील तोंडावर. एकदा विचार बापाला कर.
या ठिकाणी पहिली वारी समाप्त झाली असं जाहीर करतो आणि बुवांना पहिल्या वारीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.